नमस्कार, माझे नाव उज्ज्वल, सौ Ujwal Kulkarni. माझे वय आहे त्रेचाळीस, उंची आहे पाच फूट. माझी मूळ भाषा आहे मराठी, पण मला हिंदी, मराठी ग्रामीण आणि कोळी भाषाही चांगल्या प्रकारे बोलता येते. हा आहे माझा मोनोलॉग. अगो bye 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 bye, tanker आलाय ना. अगो बाई, आता ही किती मोठी लाईन हाय. आता काहीतरी डोकं लढवावं लागल. आता मी बे नंगाट बनते चांगली. ओ काकू, बाजूला सारखा. अहो, मा हंडा ठेवलाय मी पुढे कावाचा, मा नंबर आहे. हो बाजूला, व्हाय ना बाजूला. ए, तुझा काय रे? मधी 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 होय तिकडं. हा, तुझा नंबर आहे, मा नंबर आहे. होय तिकडं, होय बाजूला. ए अगं तुझं काय बादली घेऊन पुढं पुढं माझ्या पायावर पाय देऊ राहिली पार. होय तिकडं चल. ओ टँकर वाले काका, अहो काका करा सुरू, मामा नंबर आहे. अहो तिचा नाही, या म्हातारीचा नाही, मा नंबर आहे. करा चालू. अ कंजूसानी काय पाणी सोडता, जरा मोठ्याने फिरवा ना काक. अहो कलंगडीवाणी पाणी येऊ राहिलंय, फिरवा. हा अजून थोडं फिरवा, नाही तर मी जर अख्खा सोडून दे ना काक. हा फिरवा. भरला बाई मा हंडा एकदाचा. आता कळशी भरवते. चला बाई.